खंडाळा येथील पथदिवे सुरू करण्याच्या मागणीसाठी खंडाळा येथील ग्रामस्थ बाळासाहेब जानराव हे गेल्या 4 दिवसांपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. उपोषणाच्या चौथ्या दिवशी शुक्रवारी वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांची तपासणी केली असता त्यांची प्रकृती खालावल्याचे समोर आले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवणे गरजेचे होते. याबाबत उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांना माहिती देखील देण्यात आली. मात्र जानराव यांनी उपचार घेण्यास नकार दिला. आज सायंकाळपर्यंत पथदिवे सुरू झाले नाही तर मी तुम्हाला दिसणार नाही, असे विधान जानराव यांनी केले. मात्र उपस्थित ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी आज सायंकाळपर्यंत लाईट सुरू होतील असे आश्वस्त केले. यासोबतच ग्रामस्थांनीही उपचार घेण्याचा हट्ट केला. अखेर ग्रामस्थांच्या हट्टानंतर जानराव यांनी उपचार घेण्यास होकार दिला. मात्र लाईट सुरू होईपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही अशी ठाम भूमिका जानराव यांनी मांडली आहे.
तात्पुरती काय अडचण नाही घाला. तुम्हाला दोन फोन लावतो मी, झाले चालू म्हणून. अजून काय सांगू? हा.
पहिले बस.